नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये सहा हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार आठशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये मिळाला मंडळी हेवते कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये सत्तावन्न हजार दोनशे शहाऐंशी क्विंटल लाल कांद्याची और झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव तीन हजार पाचशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजारभाव तसेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या राज्य चॅनलला सबस्क्राईब करा